महाराष्ट्राच्या राजकारणातून मोठी राजकीय घडामोड थेट मुंबई या ठिकाणावरून. भारतीय जनता पक्षाच्या चक्रव्यूहामध्ये भारतीय जनता पक्षाने शिंदेना बरोबर अडकवलं. एकनाथ शिंदे यांना संपूर्ण ताकद देऊ, तुमचा पक्ष मोठा करू, चिन्ह देऊ, धनुष्यबाण देऊ, अशा सर्व काही गोष्टी घडल्यानंतरच एकनाथ शिंदे यांनी मोठा खेळ खेळला, तो म्हणजेच शिवसेना संपूर्ण ताब्यात मिळवली. तेव्हा गरज होती भाजपला शिंदे यांची. उद्धव ठाकरे यांच्यापासून पक्ष बाजूला करून घेणे अतिशय महत्त्वाचं त्यांना वाटू लागलेलं असतानाच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या जाळ्यामध्ये शिंदे सरकार बरोबर अडकलं आणि त्यांच्याबरोबर असलेले आता आमदार आणि खासदार हे टार्गेट होऊ लागलेले आहेत. त्यातच शिंदेंचे आमदार आणि मंत्रीसुद्धा सत्तेची मस्ती असल्यासारखं वावरताना दिसत आहे आणि विरोधकांच्या टार्गेटवरती केवळ शिंदेच सध्या तरी दिसत आहेत. शिंदेना भारतीय जनता पक्षातून या ठिकाणी केंद्रात सरकार असूनही ईडीच्या नोटीस येणे, इन्कम टॅक्सच्या नोटीस येणे, याचबरोबर ती महत्त्व कमी करणे, अजितदादा सोबत घेणे अशा अनेक बाबी घडल्या आणि त्यानंतर आता शिंदे हे अस्वस्थ दिसून येत आहे. शिंदेच्या जवळचे मागच्या टर्ममध्ये मंत्रिपदाची वाट बघणारे यावेळेस मात्र मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली, मात्र ही मंत्रिपदाची माळ जास्त दिवस टिकणार नाही असंच काही सध्या चित्र दिसू लागलेलं आहे. ती व्यक्ती म्हणजे संजय शिरसाठ. संजय शिरसाठ असतील, आमदार संजय गायकवाड असतील, दोन संजयनी मात्र शिंदेची डोकेदुखी चांगलीच वाढवलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाने या दोघांना सध्या तरी टार्गेट केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या विरोधात भूमिका घेणे संजय शिरसाठ यांना महागात पडू लागलेले आहे. थेट घरातील बेडरूममधला व्हिडिओ, पैशाने भरलेली बॅग आणि सिगरेटवर ताव मारताना बनियान आणि पॅन्टवरती बसलेले संजय शिरसाठ यांचा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. एक दिवस अगोदरच पैशासाठी इन्कम टॅक्सची नोटीस येते आणि दुसऱ्या दिवशी पैशाची भरलेली बॅग, तर दुसरीकडे वेळोवेळी वेगवेगळी वक्तव्ये करून तेढ निर्माण करणे आणि शिंदेच्या सरकारला अडचणीत आणण्याचं काम करणारे संजय गायकवाड भारतीय जनता पक्षातूनच रसद पुरवली जात असल्या विरोधकांना आयतं कोलीत मिळतं. ठाकरेंचे 20 आमदार मात्र 200 भारी पडतायत. हे पावसाळी अधिवेशन ठाकरेंच्या शिलेदाराने चांगलंच गाजवलेलं आहे. या ठिकाणी अंबादास दानवे असतील, सचिन आहेर असतील, भास्करराव जाधव असतील, अशा या आमदारांनी मात्र सळो की पळो करून सोडलेलं आहे. अशातच आयतं कोलीत संजय शिरसाटच्या बदल्यात संजय गायकवाड, संदीपान भुमरे यांच्याकडून मिळालेला आहे. यामुळे शिंदेंची सेना भाजपच्या चक्रव्यूहात चांगलीच अडकलेली आहे. त्यामुळे थेट बोलणी करण्यासाठीच दिल्लीत गेल्याची चर्चाही चांगलीच जोरदार रंगू लागलेली आहे. भारतीय जनता पक्षाने डाव साधला, अजित पवारांना नको असताना सोबत घेतलं आणि शिंदेंचं महत्त्व कमी झालं, हेही तेवढंच सत्य नाकारता येणार नाही. भाजपच्या चक्रव्यूहात शिंदे अडकलेत का? मंत्रिपद यांचं जाणार का? कमेंट करा. धन्यवाद.